हॅलो फ्रेंड्स, घरची पोळी भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आलाय आणि घरातील असलेल्या त्या बटाट्याकडे पाहत तुम्ही विचार करताय की यापासून काय बरं मी हटके बनवू शकते. तर चला आज मी तुम्हाला अशा पन्नास रेसिपीज सांगते ज्या फक्त बटाट्यापासून बनतात. चला तर पाहूयात. चला तर पाहूयात ब्रेकफास्ट रेसिपीज. आलू पराठा, साबुदाणा बटाटा खिचडी, बटाटा पोहे, बटाटा बेसन चिला, बटाटा वडा, आलू आलू उपमा, रवाऐवजी बटाटा वापरतात. स्नॅक्स आणि स्ट्रीट फूडची तर भली मोठी लिस्ट आहे, तुम्ही पाहू शकता. यात आहे आलू टिक्की, फ्रेंच फ्राईज, मसाला बटाटा, बटाटा कटलेट, आलूचे पकोडे, बटाट्यांचे चिप्स, आलू चीज बॉल्स, आलू तोफू टिक्का, आलू चीज सँडविच, बटाटा चिवडा, आलू स्प्रिंग रोल, आलू ब्रेड कटलेट, आलू शिजवलेला रायता, बटाटा शेंगदाणा चटणी, आलू स्टफ्ड पिटा ब्रेड, आलू वडा सांबर कॉम्बो, आलू पोहा चाट, मसाला फ्राईड आलू. आणि सुकी बनवायची असेल तर बटाट्याची सुकी भाजी, बटाट्याच्या काचऱ्या, बटाटा फ्राय, बटाटा मटार, आलू भुना, आलू मसाला, आलू गोबी, जिरा आलू, चाट मसाला बटाटा, गवार बटाट्याची सुकी भाजी, बटाटा भेंडी भाजी आणि स्ट्रीट स्टाईल कुरकुरीत बटाटे भाजी बनवू शकतो. आता ग्रेव्ही आणि करीमध्ये बटाट्याचा रस्सा, दम आलू, आलू मटर करी, आलू पालक करी, आलू टोमॅटो रस्सा हे सगळं बनवू शकतो. आणि राईस स्पेशल आहेत आलू मसाला दाल, आलू बिर्याणी, आलू चीज पुलाव, आलू फ्राईड राईस, बटाटा मटर पुलाव, बटाटा टोमॅटो राईस, बटाटा जिरा राईस, बटाटा पनीर पुलाव. या झाल्या त्या बटाट्याच्या पन्नास हटके रेसिपीज. आता यातली तुमची कोणती आवडती रेसिपी आहे हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.